जालना जिल्ह्यातील राजूर गणपती येथे आज अंगारकी चतुर्थी निमित्ताने लाखो भाविकांनी दर्शनासाठी दाखल झाले होते. जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत म्हणून राजुरेश्वरची ख्याती आहे. नवसाला पावणारा राजूर गणपती अशी राजुरेश्वराची महिमा आहे. राजूर गणपतीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येणार असल्याने अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आले आहे. अंगारकी चतुर्थी निमित्ताने भाविकांची जनसागर लाईव्ह.
राजूरचे श्रीचे सेवेकरी राजूर गणपती येथे तालुका भोकरदन, जिल्हा जालना, गाव शिरसगाव इथून दर महिन्याला सेवा करण्याकरता राजुरेश्वर मंदिर गणपती मंदिरात येत असतो. सेवा आमची झाडणे, पुन्हा गणपतीपाशी येणे, रोज पब्लिकला सेवा देणे.
आमच्या नेहमी काम आहे.
नेहमी दर प्रत्येक महिन्याला आम्ही या वारीला येतो. पुन्हा त्याच्यामध्ये खूप असा आनंद होतो की जीवनामध्ये प्रत्येकानं ही सेवा एक करायला पाहिजे.
सेवेपासून फारच आनंद होतो आणि.